नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण चिकन कोल्हापुरीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपण तांबडा रस्सा आणि सुक्कं चिकन याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. चिकन कोल्हापुरी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण चिकन शिजवून घेऊया. तर चिकन शिजवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये दोन पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एकच कांदा वापरलेला आहे. कांदा थोडा परतून घेऊया. नेहमीच्या फोडणीमध्ये आपण कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेतो, पण इथे तसं नाही करायचं. थोडंसं परतून झालं की आपण यामध्ये पाव चमच हळद घालणार आहोत. अर्धा मिनिटभर मी कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमच हळद घालते. हळद घातल्यावर थोडंसं परतून घेऊया. आणि आता आपण यामध्ये चिकनचे पीसेस घालूया. तर चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने. एखाद मिनिटभर चिकन आपण परतून घेऊया. चिकन शिजायला घालण्याआधी तुम्ही हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करत ठेवला तरी चालेल, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी डायरेक्टच शिजत घातलेला आहे. आता यामध्ये एक चमच मीठ घालूया आणि परतून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालूया. यामध्ये मी दीड ग्लास पाणी घालते. आपण जो तांबडा रस्सा बनवणार आहोत तो या स्टॉकमधूनच बनवणार आहोत, त्यामुळे जेवढ्या प्रमाणात तुम्ही तांबडा रस्सा बनवणार आहात तेवढ्याच प्रमाणात पाणी घाला. पाणी घातल्यावर थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवूया आणि चिकन सात ते आठ मिनिटं शिजून घेऊया. इकडे चिकन शिजतोय तोपर्यंत आपण कांदा खोबऱ्याचा वाटण बनवून घेऊया. गॅसवर मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये चार चिरलेले कांदे घालूया. तर कांदे मी असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. यामध्ये आता एक पळी तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि कांदे सोनेरी रंगाचे होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून असा सुटसुटीत करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो लवकर भाजला जाईल. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण काही अख्खे मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये आपण सफेद तीळ घेतलेले आहेत, सात ते आठ लवंग, धणे, काळी मिरी, तेजपत्ता, शहाजिरे, बडीसोप आणि मसाला इलायची. तर आता हे सर्व मसाले एकत्र करून आपण कांद्यासोबतच भाजून घेऊया. सर्व अख्खे मसाले मी कांद्यासोबत भाजून घेतलेले आहेत. कांदासुद्धा सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया.
आता आपण खोबरं भाजून घेऊया. तर इथे मी दोन वाटी सुका खोबरा घेतलेला आहे. खोबरा किसून घेतलेला आहे, त्यामुळे तो लवकर ड्राय रोस्ट होईल. खोबरासुद्धा तांबूस रंगाचा होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. खोबरं जास्त भाजायचं नाहीये. खोबऱ्याचा आपल्याला हाच कलर ठेवायचा आहे. आता आपण तो काढून घेऊया. भाजलेला कांदा खोबरा आपण मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये नऊ ते दहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. दोन इंच आल्याचे तुकडे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. वाटण करून झालेलं आहे माझं. आता आपण चिकन शिजले का हे पाहूया. झाकण काढूया. चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण चिकन आणि चिकन स्टॉक असं वेगळं करून घेऊया. तर इथे मी चिकन आणि चिकन स्टॉक असं वेगवेगळं करून घेतलेलं आहे. तर आधी आपण सुकं चिकनची फोडणी करूया, नंतर मग आपण तांबडा रस्साची फोडणी करणार आहोत. कोल्हापुरी सुकं चिकन बनवण्यासाठी गॅसवर मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये तीन पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया. चार ते पाच ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. कांदा आणि लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण यामध्ये जे वाटण बनवून घेतलेलं आहे, भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण, ते वाटण घालूया. तर हे वाटण मी तीन चमच घालते. वाटण चांगलं परतून घेऊया कांद्यामध्ये. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये दोन चमच चिकन मसाला घालूया. कोल्हापुरी मसाला दोन चमच, एक चमच लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद. हळद आपण चिकन शिजवता वेळी घातलेली म्हणून आपण हळद इथे कमी वापरत आहोत. सर्व मसाले चांगले परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवलेलं चिकन घालूया. चिकन मसाल्यांमध्ये चांगलं परतून घेऊया आणि यामध्ये थोडं चिकन स्टॉक घालूया.
चवीनुसार मीठ घालूया. चिकन शिजवताना आपण मीठ घातलेलं, त्यामुळे मीठ अंदाजाने कमीच वापरायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनटं शिजवून घेऊया. चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे, त्यामुळे चिकन शिजायला जास्त वेळ नाही लागणार. आता पाच मिनिटांनी आपण झाकण काढूया. चिकन थोडं परतून घेऊया. चिकन आपलं रेडी आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. चिकनमध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण थोडं परतून घेऊया आणि गॅस बंद करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर अशा प्रकारे कोल्हापुरी सुक्क चिकन आपलं तयार आहे. आता आपण तांबडा रस्सा बनवूया. तांबडा रस्सा बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये चार पळी तेल घालायचं आहे. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घालूया. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. यामध्ये आता कांदा खोबऱ्याचा वाटण घालूया आणि आता वाटण कांद्यामध्ये परतून घेऊया. अजून एक चमच वाटण घालते मी आणि परतून घेते. तुम्ही पाहू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. दोन चमच चिकन मसाला, दोन चमच कोल्हापुरी मसाला, दोन चमच लाल तिखट आणि पाव चमच हळद. सर्व मसाले छान असे परतून घेऊया. यामध्ये एक चमच कश्मीरी लाल मिरची पावडर घालूया, म्हणजे तांबड्या रश्श्याला रंगसुद्धा छान येईल. मसाले चांगले परतून घेऊया. आता यामध्ये अगदी एक वाटी गरम पाणी घालूया आणि पुन्हा परतून घेऊया. पॅनवर आता झाकण ठेवून एखाद मिनिटभर मसाले शिजवून घेऊया. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मिनिटानंतर झाकण काढून मसाले परतून घेऊया. आता आपण यामध्ये जो चिकन स्टॉक वेगळा करून ठेवलेला तो घालूया. चिकन स्टॉकमध्ये थोडी कोथिंबीर घातलेली परतून घेऊया आणि मस्त उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया आपण.
पुन्हा यामध्ये वरून थोडी कोथिंबीर घालूया. ऑलरेडी आपण मसाले झाकण ठेवून शिजवून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे आता जास्त वेळ नाही लागणार शिजायला. रशाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर अशा प्रकारे तांबडा रस्सा आपला तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपण जेवण सर्व करूया. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.